नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवली आहे एकदम झटपट तयार होणारी, तोंडात टाकताच विरघळणारी, एकदम मऊ अशी भुसभुशीत बेसन रव्याची बर्फी. आणि ती बनवण्यासाठी मी 1 कप इथे तूप घेतलेलं आहे. त्याच कपानं 2 कप बेसन, 1 कप रवा, 2 कप साखर आणि 2 कप पाणी घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. आता कढईमध्ये 1 ते अर्धा ते पाऊण कप आपल्याला तूप घालायचे. त्यामध्ये बेसन व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. जवळपास असा पिंकिश कलर आला पाहिजे तोपर्यंत हे बेसन आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता बेसन छान भाजले गेले. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने. आता त्याच कढईमध्ये रवा आणि थोडंसं तूप घालायचं आणि हे सुद्धा आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर त्याच बेसनमध्ये हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता हे बाजूला ठेवूया आणि एका प्लेटला तूप लावून ठेवूया, म्हणजे काय आपलं मिश्रण तयार झाल्या झाल्या आपल्याला त्यामध्ये टाकता येईल. आता कढईमध्ये साखर आणि 2 कप पाणी घालून ह्याची आपल्याला एकदम सैलसर अशी चाचणी तयार करून घ्यायची आहे. म्हणजेच आपण गुलाबजामसाठी जशी चाचणी बनवतो तशी साधारण ही चाचणी तयार करायची आहे. आता त्यामध्ये आपण 1 चमचा जायफळची पावडर घातलेली आहे आणि थोडासा फूड कलर घातलेला आहे आपल्या आवडीप्रमाणे. आता चाचणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता तार तयार होत नाही आहे पण चिपचिप लागतंय हाताला. तर आता अशी चाचणी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 थेंब आपल्याला लिंबाचा रस घालायचा, म्हणजे काय चाचणी जास्त घट्ट होणार नाही. आता नॉर्मल ही चाचणी आपल्याला थंड करायची आहे, म्हणजे कंप्लीट थंड नाही करायची, थोडी कोमटच राहिली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये बेसन घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे असंच मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत हे कढईला सेपरेट होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता हे पूर्ण कढईपासून वेगळं झालेलं आहे. आता हे तयार मिश्रण आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. सोबतच आपण थोडेसे चोको चिप्स घालूया, म्हणजे काय मुलं सरप्राईज होतील. तर आता इथे अवघ्या 20 मिनिटामध्ये आपली बर्फी सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हव्या त्या आकारामध्ये कट करायची आणि सर्व करायची. तर तुम्हाला ही बर्फी नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.